आपण पाहत आहात आंबोली. आंबोली म्हटलं की निसर्गाची खाण आणि अक्षरशः अ, स्वर्गात आल्यासारखा हा परिसर असतो आणि दर रविवारी आणि बुधवारी या ठिकाणी हजारो लोक पर्यटनासाठी येतात आणि पूर्णपणे हा रस्ता जो असतो आंबोली मार्गे तो पूर्णपणे या ठिकाणी ब्लॉक झालेला असतो, अशी परिस्थिती असते. त्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात अ, ह्या वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी येतात आणि आज पाहत आहात की अ, पाऊसही पडत आहे आणि पूर्णपणे धुक्यात अ, आम्ही एस टीने प्रवास करताना हा व्हिडिओ टिपत आहोत. अ, बघत आहात की आंबोली पूर्णपणे अ, धुक्याची एक प्रकारे चादर ओढलेली आहे आंबोली अ, घाटीने आणि या ठिकाणी पूर्णपणे धुकं, काहीच दिसत नाही समोरचं अशी परिस्थिती आहे. वाराही आहे आणि पाऊसही आहे. एक वेगळं विहंगम दृश्य आंबोली, सावंतवाडी तालुक्यातील सुप्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण म्हटलं जातं ते म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि सावंतवाडी तालुक्यातील आंबोली हे गाव. Konkan news साठी संजय पिळणकर, आंबोली.